शेतकरी मित्रांनो, एकरी खर्च पंधराशे रुपयाचं खत आणि तुमच्या कांदा पिकाची जोमदार जबरदस्त वाढ, तर याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर ह्या टायमाला कांद्याचं रोपही टाकलं असेल किंवा तुमच्या शेतामध्ये कांदा पिकाची लागवड केली असेल, नुकतीच लागवड केली, दहा दिवस झालेत, वीस दिवस झालेत, तीस दिवस झालेत, चाळीस आणि पंचेचाळीस दिवस होऊ द्या, ह्या टायमाला आपल्याला कांद्याची जोमदार वाढ होणं अपेक्षित असतं. म्हणजे कशी, पातींचा फुटवा, दांडमांड पोगर जाड, खाली कांदा पिकाच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली पाहिजे आणि जी मरही देखील रोग हा कुठं कुठं होतो हा देखील थांबला पाहिजे आणि संपूर्ण कांदा पीक जोमदार जबरदस्त वाढलं पाहिजे. तर त्याच्यासाठी एक जबरदस्त महत्त्वाचं खत तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. याचा एकरी खर्च फक्त पंधराशे रुपये. पाहू शकताय, मी इथं दोन बादल्या यामध्ये घेतलेल्या आहेत. यामध्ये आता हे खत तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग हे खत आहे तरी कोणतं, तर हे आहे खत प्लांट हेल्थचं बॅक्ट किट. यामध्ये आपल्याला चार महत्त्वाचे घटक बघायला मिळतात. तर हे मी तुमच्या समोर लाईव्ह मध्ये आपल्या ह्या बादल्यांमध्ये टाकून आणि आपल्या शेतीमध्ये सोडून कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर पाहू शकताय, यामध्ये पहिल्यांदा मिळतंय आपल्याला प्लांट हेल्थचं ॲक्टिव्हेटर, जे शंभर ग्रॅम एक एकर यासाठी आहे. तर दुसरं यामध्ये आहे आपल्याला पाहू शकताय शेतकरी मित्रांनो, थ्री इन वन जेल पाहू शकता. तर हे पाचशे ग्रॅम एकरी याप्रमाणे आहे. तर यामध्ये आहे आपल्याला मायक्रोफंगी म्हणजे मायक्रोरायझा. तर त्याच्यानंतर आपल्याला मिळत आहे बॅसिप्लस म्हणजे बॅसिलिस सबटिलस, हे एकत्र यामध्ये आहे. आता हे मी तुम्हाला आपल्या जे काही कांदा पिकाला सोडायचंय तर कशा पद्धतीने द्रावण तयार करायचंय ते मी तुम्हाला एक सांगतो. आता सुरुवातीला काय करायचं आपल्याला, तर पहिल्यांदा म्हणजे हे थ्री इन वन जेल आहे, तर हे यामध्ये आपल्याला टाकून घेणं गरजेचं आहे. आता हे जे काही थ्री इन वन जेल आहे तर हे आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. थोडंसं हे चिकट असल्यामुळं म्हणजे आपल्याला यामध्ये टाकायचंय, पाहू शकताय अशा पद्धतीने यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि हे पूर्णपणे आपल्याला एक तीन तास पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. पाहू शकताय शेतकरी मित्रांनो, हे थ्री इन वन जेल आहे कशा पद्धतीने इथं तयार होत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या यामध्ये टाकायचं आहे प्लांट हेल्थचं ॲक्टिव्हेटर. तर पाहू शकताय मी यामध्ये अशा पद्धतीने तर हे ॲक्टिव्हेटर तर यामध्ये टाकत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता काय करायचं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे बॅसिलस प्लस सबटिलस. पाहू शकताय हे यामध्ये घ्यायचंय आणि आपल्याला टाकून देणं गरजेचं आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तुमच्या समोर हे मी टाकून देण्याचा प्रयत्न करतो इथं. आणि हे अशा पद्धतीने हे आपल्याला एक द्रावण यामध्ये तयार करायचे. पाहू शकता मी काय काय टाकलं यामध्ये. आपण ह्या बॅक किटमधलं प्लांट हेल्थचं थ्री इन वन जेल टाकलंय, तर त्यामध्ये टाकलेलं आहे ॲक्टिवेटर आणि बॅसी प्लस, म्हणजेच यामध्ये पी एस बीच्या देखील बॅक्टेरिया आपल्याला बघायला मिळतात. आता राहिला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता दुसऱ्या द्रावणामध्ये आपल्याला काय टाकायचे, तर आपल्याला टाकायचे मायक्रोरायझा म्हणजेच मायफंगी. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा किती टाकायचा आहे, तर हा आहे दोनशे ग्राम याप्रमाणे. तर पाहू शकताय आपण मायक्रोरायझा देखील यामध्ये तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने मायक्रोरायझा आहे आपल्याकडं. तर हा आपण यामध्ये टाकतोय. मायक्रोरायझा आपल्याला सेपरेट टाकायचा आहे शेतकरी मित्रांनो, ह्या द्रावणामध्ये एकत्र करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतात की आम्ही कांदा पिकाची लागवड केली आहे किंवा कांदा पीक पंचेचाळीस दिवसापर्यंत झाले, पण कांद्यावर काय झाले, पीळ आलेला आहे. या पीळ रोगावर देखील जबरदस्त रिझल्ट हे प्लांट हेल्थचं बॅक्ट किट हे काम करतं. तुमच्या पिकाची गुणवत्ता वाढवण्याचं काम करतं, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवण्याचं काम करतं. तुमच्या पिकाला जे काही खाली मर रोग आहे तर हा येऊन देत नाही, मूळकूज रोगावर जबरदस्त नियंत्रण मिळवतं आणि एकंदरीतच तुमच्या कांदा पिकाची सर्वांगीण वाढ ही ह्या जबरदस्त प्लांट हेल्थच्या बॅक्टेरियाने झालेली दिसून येते. एकंदरीतच काय शेतकरी मित्रांनो, तर हे प्लांट हेल्थचं बॅक्टेरिया यामुळं तुमच्या कांदा पिकाची जोमदार वाढ कशी होते, हे जमिनीमध्ये जाऊन तुम्हाला जी पडलेली खतं आहेत, जी स्थिर स्वरूपातली खतं ही अपटेक करण्याचं काम करतं. आणि एकंदरीत यामध्ये फॉस्फरस गट देखील घटक आहे, मायक्रोरायझा देखील आहे, ॲक्टिवेटर देखील आहे आणि थ्री इन वन जेल देखील आहे. हे खाली जाऊन तुमच्या कांदा पिकाची जी मर रोग, पीळ रोग आणि विशेष म्हणजे मुळकूज होत असेल तर ही देखील थांबवण्याचं काम करतं. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ही दोन्ही द्रावणं यामध्ये एकत्र केलेली आहेत, तर यामुळे होणार काय की तुमच्या कांदा पिकाच्या पांढऱ्या मुळ्या चालणार, जी मर रोग होती ते ती होणार नाही आणि विशेष म्हणजे करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग देखील यामध्ये येणार नाही. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही याची फवारणी ही वरून देखील करू शकता आणि शक्यतो तुम्ही खालून पाटपाण्यातून देखील सोडू शकता. कारण आपल्याला वरून जर फवारणी करायची ठरली तर काय होणार आहे की जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. आता ही दोन्ही द्रावण आपल्याला एक बॅरल घ्यायचे, दोनशे लिटरचं टीप असेल तर यामध्ये घ्यायचे आणि ही दोन्हीही औषधं एकत्र करायची खतं आणि त्याच्यानंतर तुमच्या पिकाला सोडायची. पण हे मिनिमम आपल्याला द्रावण तीन तास ठेवायचे किंवा एक दिवस ठेवायचे. हे जर अशा पद्धतीने ठेवत असाल तर यामध्ये अजूनही काउंट जीवाणूंचा वाढेल आणि तुमच्या पिकाला सोडल्यानंतर जबरदस्त रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामध्ये कांदा रोप असू द्या, कांदा पीक असू द्या, पंचेचाळीस दिवसापर्यंत कांदा पीक असू द्या, हे जैविक जबरदस्त महत्वाचं खत प्लांट हेल्थचं बॅक्ट किट मात्र दीड हजार रुपये किंमतीचं आहे आणि निश्चित स्वरूपात तुमच्या कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ होणार आहे. मी देखील माझ्या कांदा पिकाला सोडलेला आहे, एक एका प्लॉटला सोडलेला आहे, आता राहिले माझं दुसऱ्या प्लॉटला सोडायचं काम चालू आहे आणि हे सोडल्यानंतर माझ्या आधीच्या प्लॉटला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला देखील अशा पद्धतीचा रिझल्ट येणार आहे. त्यासाठी एकदा अवश्य तुम्हाला हे प्लांट हेल्थचं बॅक्ट किट आहे तर हे घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला घ्यायचं असल्यास कसं घ्याल, जो काही तुमच्या महाराष्ट्र राज्यामधील कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन आपली ही व्हिडिओ त्यांना पहिले दाखवा. तिथं उपलब्ध होत नसेल तर जो नंबर दिलेला आहे या नंबरवर फोन करा किंवा तुमच्या कृषी दुकानदाराला हे मागवायला सांगा. पण एकदा का होईना हे जैविक खत तुमच्या कांदा पिकाला सोडल्याशिवाय राहू नका. आणि कांदा रोप टाकला असेल, सध्याच्या टायमाला उन्हाळा कांदा रोप असेल याला टाकायचा, हे जर कांदा रोप टाकला असेल याची जोमदार जबरदस्त वाढ या प्लांट हेल्थच्या बॅक्टेरियाने झाल्याशिवाय राहणार नाही आणि कांद्या पिकाचं देखील भरघोस उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे. द्रावण कशा पद्धतीने तयार करायचे, किती वेळ ठेवायचे, कशा पद्धतीने ठेवायचे ही देखील माहिती सविस्तर जाणून घेतल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.